नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत आणि ही माहिती आहे, जर तुमचे काही लीगल मॅटर्स कोर्टामध्ये खूप काळापासून प्रलंबित असतील तर असे सर्व लीगल मॅटर्स निकाली काढण्यासाठी नॅशनल लीगल सर्व्हिस अथॉरिटी आणि Mediation and Conciliation Project Committee यांनी सुप्रीम कोर्टचे चीफ जस्टिस यांच्या मार्गदर्शनाखाली एक पॉलिसी आणि एक ड्राईव्ह सुरू केलेला आहे. मेडिएशन फॉर the nation हे जे ड्राईव्ह आहे, या ड्राईव्हमध्ये राष्ट्रीय स्तरावरती तालुका लेवलपासून हायकोर्टपर्यंत पेंडिंग असणारे जे काही लीगल मॅटर्स आहेत, त्या सर्व लीगल मॅटर्सला एनलिस्ट करून अशा सर्व लीगल मॅटर्सला लोक अदालतमध्ये मेडिएशनमध्ये घेऊन हे मॅटर्स निकाली काढण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत. या ज्या एलिजिबल कॅटेगरीज आहेत की ज्या कॅटेगरीज या नॅशनल ड्राईव्हमध्ये सगळे मॅटर्स ट्रायआउट करून निकाली काढण्यासाठी पात्र असतील, त्यासाठीची एलिजिबल एलिजिबिलिटी क्रायटेरिया असणारे मॅटर्स आहेत matrimonial disputes, accidental claims, domestic violence cases, cheque bounce cases, commercial disputes, service matters, criminal compoundable matters, consumer disputes, debt recovery, partition, eviction, land acquisition आणि इतर जे सिव्हिल मॅटर्स आहेत की जे कंपाऊंडेबल असू शकतात किंवा निकाली काढण्यासाठी पात्र असू शकतात, या सर्व कॅटेगरीमधील मॅटर्स हे या मेडिएशन ड्राईव्हमध्ये निकाली काढण्यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. सर्व वकील बंधूंच्या स्वतःच्या बोर्डवरती, ई कोर्टवरती देखील ते पाहू शकतात की त्यांचे जे जे मॅटर्स या ड्राईव्हसाठी एनलिस्ट करण्यात आलेले आहेत, त्या मॅटर्सला Mediation for the Nation campaign drive यासाठी या स्टेजवरती एनलिस्ट केलं गेलेले असेल. तर सर्व मित्रांना आणि लिटिगेटर्सला तसेच सर्व पक्षकारांना ही माहिती असणं गरजेचं आहे की सध्या नव्वद दिवस, एक जुलैपासून पुढे नव्वद दिवसांमध्ये हा ड्राईव्ह चालवला जाणार आहे आणि जे लाँग लास्टिंग पेंडिंग मॅटर्स आहेत, हे मॅटर्स निकाली काढण्यासाठी सर्व कोर्टांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. आजचा व्हिडिओ हा जो नॅशनल ड्राईव्ह आहे याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी बनवण्यात आलेला आहे. व्हिडिओमधील माहिती आपणा सर्वांना कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलची लिंक्स फॉरवर्ड करा. धन्यवाद.